मी Pandhrinath thombre. राज्यात सध्या हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. हिवाळी अधिवेशन बीड आणि परभणी येथील दोन घटनांनी सध्या गाजत आहे. मात्र शेतकऱ्यांची आठवण या अधिवेशनात शेवटच्या दिवशी, सहाव्या दिवशी निघाली. शेतकरी सध्या अडचणीत आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. अनेक ठिकाणी उद्योगधंदे नाहीत, बेरोजगारी वाढत चालली आहे. ग्रामीण भागामध्ये हे चित्र अत्यंत बेकार झालेलं आहे. मात्र या विषयावर अधिवेशनात शेवटच्या दिवशी आपल्याला चर्चा झालेली दिसते. बोटावर मोजण्या एवढ्या आमदारांनी शेतकऱ्यांच्या समस्यावर आपले म्हणणे मांडल्याचे आपल्याला दिसून येते. सुरेश धस, भास्कर जाधव आदी काही आमदारांनी शेतकऱ्यांच्या समस्यावर, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीन नाही, शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढत चालल्या आहे. विदर्भात गेल्या काही दिवसात, महिन्यात सात हजार आत्महत्या झाल्याचे भास्कर जाधव यांनी आपल्या चर्चेदरम्यान सांगितले. दरम्यान गेल्या अडीच वर्षापूर्वी जेव्हा जनहितासाठी शिंदे से सेना सत्तेत आली आणि आपण महाराष्ट्र आत्महत्या मुक्त करू, शेतकरी आत्महत्या मुक्त करू असे जे आश्वासन दिले होते ते मात्र शिंदे सरकारला आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण करता आलेले नाही. आता फडणवीस सरकार बहुमतात सत्तेत आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये तरी महाराष्ट्र आत्महत्या मुक्त होतोय का हे पाहावे लागेल. भास्कर जाधव यांनी शेतकऱ्याच्या आत्महत्या कमीत कमी होईल यासाठी उपाययोजना करा अशी मागणी विधिमंडळाच्या अधिवेशनात केलेली आहे. सुरेश धस यांनी सुद्धा पीक विम्यासंदर्भात, दुधाचा भाव वाढीसंदर्भात प्रश्न उपस्थित केला.
मात्र शेतकऱ्याला यातून न्याय मिळेलच असे नाही. गेले पाच दिवस इतर घटनावरच या अधिवेशनात चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्य शासनाने आता शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासंदर्भात शेतकऱ्यांच्या समस्यावर एक विशेष असे अधिवेशन बोलून शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्यांना कर्ज मिळाले पाहिजे, शेतकऱ्यांना बिना व्याजी कर्ज मिळाले पाहिजे, मोफत वीज मिळाली पाहिजे आणि शेतीला काही जोडधंदे करता येतील का यासाठी चर्चा करून त्यावर उपाययोजना करण्यासाठी विशेष अधिवेशन घेऊन शेतकऱ्याच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे. अन्यथा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक वेळेस जे अधिवेशन होतात त्यामध्ये जातीपातीच्या आणि नेत्यांच्या वैयक्तिक मुद्द्यावरच सहसा चर्चा झालेली आपल्याला मा अधिवेशनात दिसून येते. मात्र शेतकरी आणि जे काही अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्रासमोरचे त्यावर काही मिनटे, काही तास दिवसातून चर्चा होते आणि हे प्रश्न सोडवले जात नाही. पाच वर्ष पुन्हा दुसरे सरकार येतं, पुन्हा नव्या जोमाने ते कामाला लागतात. मात्र शेतकऱ्यांच्या समस्या अद्यापपर्यंत सोडवल्या गेलेल्या नाहीत आणि पासष्ट टक्के महाराष्ट्रामध्ये शेतीवर अवलंबून लोकांची संख्या आहे. मात्र त्याकडे फारसे सरकारचे दुर्स दुर्लक्ष झालेले दिसते. याबाबत आपलेही म्हणणे कॉमेंट्समधून तुम्ही सांगा, आपण ते यापुढे मांडू. धन्यवाद.